बघा, सीता बाजारातून काही फळं विकत आणते. आईने फळाबद्दल विचारल्यावर ती म्हणते 30सोडून सर्व सफरचंद आहेत, 35सोडून सर्व आंबे आहेत व 45सोडून सर्व केळी आहेत. तर सफरचंद, आंबे आणि केळी यांचं गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? आता ही सीता तिच्या आईला काय म्हणते? 30सोडून सर्व सफरचंद. इथं 30 ही संख्या मांडा. 35सोडून सर्व आंबे, 35 ही संख्या मांडा आणि पुढं ती म्हणते की 45सोडून सर्व केळी. मग इथं 45 ही संख्या मांडा आणि यांची बेरीज करा. 5 आणि 5 10शी 0, हातचा 1, 5 आणि 3 8, 8 आणि 3 11. या मिळालेल्या उत्तराला लेकरांनो लक्ष द्या, या मिळालेल्या उत्तराला अर्थात 110ला 2 न भागा. इथं वान 3 आहेत म्हणून 2 न भागायचं. एखाद्या वेळेस एखाद्या प्रश्नात वान ऐवज वस्तू 4 असतील तर मिळालेल्या या उत्तराला 3 न भागायचं. ऐवज 5 असतील तर 4 न भागायचं. इथं 3 फळं आहेत म्हणून या उत्तराला 2 न भागा. हा भाग 55 जातो. याचा अर्थ या सीतानं एकूण 55 फळं, एकूण किती फळं? 55 फळं बाजारातून आणलीत. आता बघा, सफरचंद किती, आंबे किती, केळी किती, आता ते आपण काढू. बघा, 55 वजा करा. आता 30सोडून सर्व सफरचंद म्हणून वजा 30. ही वजाबाकी लेकरांनो काय तर 25. 30सोडून सर्व सफरचंद अर्थात 25 सफरचंद.
परत हे एकूण फळ 55. ती म्हणते 35 सोडून सर्व आंबे वजा 35 करा. ही वजाबाकी 5 40, 15 5 20 आंबे, ही वजाबाकी 20. तिनं 20 आंबे आणले. आता परत 55 वजा 45 सोडून सर्व केळी, इथं वजा 45, ही वजाबाकी 10. अर्थात तिनं 10 केळी खरेदी केल्या. बघा, 25 सफरचंद, 20 आंबे आणि 10 केळी याचं हे टोटल 55 येते का? हा झाला पडताळा. 25 आणि 20, 45 आणि 10, 55. हे काय तर एकूण फळं. लक्षात घ्या. सफरचंद आंबे, सफरचंद आंबे आणि केळी यांचं गुणोत्तर 25 20 10, 25 20 आणि 10. याला संक्षिप्त रूप द्या. जसं की 5 दोन्ही 10, 5 चूक 20 आणि 5 5 25, म्हणजे 5 4 2. हे या प्रश्नाचं उत्तर. सफरचंद, आंबे, केळी यांचं गुणोत्तर काय? 5 4 2. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.